नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आता काही दिवसातच तुळशी विवाह येत आहे. बरेच जण आपल्या घरासमोर तुळशी विवाह करत असतात. आपण दरवर्षी देव उठणी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशीला तुळशी विवाह करत असतो. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून या एकादशीच्या दिवशी तुळशी आणि भगवान विष्णू यांचा विवाह केला जातो. ही परंपरा आपल्या पूर्वजांपासून चालू आहे आणि ती पुढे कशी चालू ठेवायची ते आपल्यावर अवलंबून आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या दारासमोर तुळशी विवाह केला पाहिजे, जेणेकरून आपले मुलं ते पाहतील आणि त्यांना त्याचं महत्त्व समजेल. दिवसेंदिवस आपले विचार बदलत आहेत, त्यामुळे आपल्या पूर्वजांच्या काही रूढी परंपरा बंद होत चाललेल्या आहेत. आपल्या पूर्वजांच्या रूढी परंपरेमध्ये काहीतरी vastushastra दडलेले होते, त्यामुळे ते हे सर्व सण साजरे करत होते. त्यामुळे त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी सुख, शांती आणि धन आरोग्य लाभत होते. आताच्या पिढीमध्ये या सर्व जुन्या परंपरा बंद होत चाललेल्या असल्यामुळे आताच्या पिढीला पाहिजे तेवढे सुख, शांती आणि धन आरोग्य मिळत नाही. त्यामुळे आपण आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि धन कसे मिळवावे यासाठी आपण काय केले पाहिजे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण तुळशी विवाहाच्या दिवशी अशा काही गोष्टी केल्याने आपल्याला आपल्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य धन मिळते. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. जास्त वेळ न घालता चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मी आज तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्यापैकी एकही तुम्ही तुळशी विवाहाच्या दिवशी केली तरी तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुख, शांती आणि आरोग्य धन मिळणार आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडी चिमूटभर हळद टाकावी, याने आपले आरोग्य चांगले राहते. तुळशी विवाहाच्या दिवशी कणिक मळताना त्या कणकेमध्ये थोडं मीठ टाकावे, याने पोळ्या चविष्ट बनतात आणि सोबतच त्या कणकेला तेल लावून मळावे. या दिवशी स्वयंपाक करताना हात पाय स्वच्छ धुवून मग स्वयंपाक करावा आणि हा स्वयंपाक 7 वाजेच्या आधीच करावा. स्वयंपाक करून झाल्यानंतर सर्वात आधी आपल्या गोठ्यातील गाईला तूप रोटी खाऊ घालावी आणि नंतर घरातील देवांना नैवेद्य दाखवावा. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीची फांदी तोडू नये किंवा पान देखील तोडू नये. तुळशीचे लग्न लावताना फांदीसोबत लग्न लावू नये. तुळशी विवाहाच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर सायंकाळी 2 दिवे लावावेत व या दिव्यांमध्ये थोडी चिमूटभर हळद घालावी, याने माता लक्ष्मी प्रसन्न होते व आपल्याला आर्थिक संकटांपासून दूर करते. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीसमोर 7 दिवे लावावेत व ते दिवे अशा प्रकारे ठेवायचे आहेत की त्याचं तोंड कुबेराची दिशा म्हणजेच उत्तर दिशेला येईल. असे मानले जाते की धन बनवायचं काम माता लक्ष्मी करते व धन वाटायचं काम कुबेर महाराज करतात. त्यामुळे माता लक्ष्मीसोबतच आपल्याला कुबेर महाराजांना देखील प्रसन्न करायचे आहे.
म्हणून उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. त्यामुळे तुळशी विवाहाच्या दिवशी हे 7 दिवे उत्तरेकडे तोंड करून ठेवल्याने माता लक्ष्मी व कुबेर महाराज प्रसन्न होतात व आपल्याला भरभरून संपत्ती मिळण्याचा आशीर्वाद देतात. शक्य झाल्यास आपल्याला जेवणामध्ये गोड पदार्थ खायचे आहेत. जर असं करणं शक्य नसेल तर जास्त तिखट पदार्थ देखील खाऊ नये. तुळशी विवाहाच्या दिवशी माता लक्ष्मी व विष्णू भगवान यांना नैवेद्यामध्ये मखाण्याची खीरचा नैवेद्य दाखवायचा आहे. असे मानले जाते की मखाण्याची खीर माता लक्ष्मी व भगवान विष्णू यांना अत्यंत प्रिय आहे. शक्य झाल्यास तुळशी विवाहाच्या दिवशी पती पत्नीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळा रंग हा धन खेचण्यासाठी आणि आर्थिक प्रगतीसाठी शुभ मानला जातो. तुळशी विवाहाच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या अंगणामध्ये सुंदर रांगोळी काढायची व रांगोळी काढून झाल्यानंतर त्या रांगोळीला हळदी कुंकूने पूजा करायची आहे. या दिवशी आपले घर पुसताना त्या पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून पुसायचे आहे. याने आपल्या घरातील नकारात्मकता नाहीशी होते. यापैकी तुम्ही कोणतीही एक गोष्ट केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील व आपल्याला आयुष्यभर सुख, समृद्धी व आरोग्य, धन मिळण्याचा आशीर्वाद देतील. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.